ओ पोटोबाराव, काय खायला लागला एकटं एकटं? हा लयच भारी दिसतंय. काय आहे बघू?
काय नाही शामराव, बटाटोचा भाजी केलाय, लय झाक झालाय बघ.
कसं बनवलंय आम्हाला पण सांगा की.
सांगतो की, ये सांगतो, ये बस. अरे शामराव, तुला बघायचं होतं ना कसं बटाटा बनवला. हे बघ, बटाटे घेतलेत आपण, 1 किलो आहेत बघ. धुवून घ्यायचेत आणि चार पाकळ्या करायचेत बघ, आणि साली ठेवायची हा. काय असते ते चव या सालीतच असती बघ. ही साल म्हणजे काय असती चव ना, तुला आता भाजी खाल्ल्यावर कळल. चल तर मग आधी बटाटे धुवून घेऊ आपण. यात टाकूया पाणी. बटाटे जरा चोळून घेऊ, कुठं माती लागली का. बघ, बटाटा धुवून झालाय, आता कापून घेऊ आपण. बटाट्याचे चार भाग करायचे बघ. बघ, असे चार पाकळ्या करून घ्यायचेत, एका बटाट्याच्या चार पाकळ्या. बघ, चिरून झालेत आता, असे जरा स्वच्छ धुवून घ्यायचेत बघ. अशा चार पाकळ्या करायच्या एका बटाट्याच्या. हा, अशी फोड झाली पाहिजे. बघ शामराव, काय काय मसाला लागतात बघून घे, परत म्हणशील सांगितलं नाही. बघ काय काय लागतंय. जिरं मोहरी, हे बेडगी मिरची पावडर आहे बघ. याने काय होतंय, लय कलर येते झाक, दिसा एवढं भारी लागते की किती खाऊन काय होते बघ. गरम मसाला, घरगुती आपला कांदा लसूण मसाला, कढीपत्ता, आलं लसूण पेस्ट, खोबरं. खोबरं तर लय महत्वाचं आहे बघ, याने तर्री एकदम छान येते बघ. थोडी हळद बघ. एवढं सगळं लागतंय हा? लक्षात ठेव. चल तर मग आता भाजी बनवायला चालू करूया. तर आपल्याला लागणार आहे 4 चमचे तेल. बघ, आपलं तेल बघ छान तापलंय. थोडा हाताने असा अंदाज घ्यायचा किती तापलंय. मग टाकायचे जिरं मोहरी एक एक चमचा. बघ, छान तडतडले जिरं मोहरी. आता टाकायचं थोडा कढीपत्ता. कढीपत्ता टाकला की चार बघ कांदे चिरून घेतलेले आहेत, बारीक चिरलेत बघ, ते टाकायचे याच्यात आणि चांगलं लाल होईस्तोवर भाजून घ्यायचे.
एक 3-4 मिनिटात चांगले लाल भाजून जाते, तोपर्यंत भाजायचे. बघ कांदा कसा लालसर भाजलाय, इथपर्यंत भाजू द्यायचा लाल. मग टाकायचे त्याच्यामध्ये हे आहे बघ आलं लसूण पेस्ट, 2 चमचे खोबऱ्याचा किस आणि चांगलं 2 मिनिटं चांगलं भाजून घ्यायचंय बघ, कच्च नाही राहिलं पाहिजे. बघ आलं लसूण आणि खोबरं चांगलं भाजून झालंय तेलात. आता याच्यात टाकायचंय चिमूटभर हिंग, आपला गरम मसाला, आपला सगळ्यात भारी मसाला लाल बिडगी मिरची पावडर आणि हा घरगुती कांदा लसूण मसाला आणि थोडीशी हळद आणि चांगलं मिक्स करून घ्यायचंय बघ. मसाले जळले नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. याच्यात टाकायचं थोडस पाणी टाकून घ्यायचंय, म्हणजे आपले मसाले जळणार नाही. बघ आपले मसाले आहे ना जळू द्यायचे नाहीत, लक्ष द्यायचे. गरज पडेल तसं थोडं थोडं पाणी टाकायचंय आणि चांगलं तेल सुटस तर भाजून घ्यायचंय. दिसायला बघ एकदम झाक लाल दिसायला लागले. हा आहे का नाही? बघ आदन बदन थोडं असं हलवून घ्यायचंय, जळलं नाही पाहिजे बघ. जळली तर बघ चव सगळी खराब होती. हा कसा झाक मसाला झालाय बघ. बघ शामराव, बघ कसं तेल सुटलंय. असं तेल सुटल्यावर काय करायचंय, आपला सगळा बटाटा चिरून टाकलाय तो त्यात टाकायचा आहे आणि चांगला मिक्स करून घ्यायचा आहे बघ. या मसाल्यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. बघ किती झाक दिसायला लागले, दिसतंय का नाही? एक 5 मिनिटं असंच त्या मसाल्यामध्ये भाजून घ्यायचंय. बघ याला आता चांगली उकळी सुटली बघ. आता उकळी सुटली तर याच्यामध्ये काय करायचंय, चवीनुसार मीठ टाकायचंय, चांगलं मिक्स करून घ्यायचंय. आता मीठ टाकून झालं की याच्यामध्ये 2 चमचे कूट टाकायचंय आणि चांगलं हलवून घ्यायचंय.
आता कूट टाकून झालं की याच्यामध्ये आपल्याला गरजेनुसार थोडं गरम पाणी टाकायचंय. हे हलकं कोमट गरम पाणी आहे, ते आपल्या गरजेनुसार टाकून घ्यायचंय. आणि याला चांगली उकळी फुटली की झाकून ठेवायचंय. बघ, याला चांगली उकळी फुटली बघ. आता काय करायचंय, झाकण ठेवून एक शिजस्तोवर आदन मधनं बघत बघत झाकण ठेवून शिजवायचं. एक 10 मिनिटात शिजतंय बघ. चल मग शामराव, शिजलाय का बघू आपण. हा, तर्री तर लय झाक आली बघ. आता बघू आपण बटाटो शिजलाय का. हा, एकदम झाक शिजलाय बघ. कट पण चांगला सुटलाय. हा, दिसायला झाक दिसते. हा बघ, एकदाची झाली भाजी आपली.
मित्रांनो, आमची Chokhandall Potoba यूट्यूब चॅनलची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. बरं का मित्रांनो, बटाट्याची भाजी खूप छान झाली आहे आणि झणझणीत झाली आहे. इंद्रायणी भाताबरोबर खाताना स्वर्गसुखच आहे. बटाट्याची भाजी साल न काढताना केल्यामुळे खूप छान लागते. बटाट्याचा फ्लेवर खूप छान आला आहे. मित्रांनो, बटाट्याची भाजी लय झाक झाली आहे बरं का. तुम्ही पण तुमच्या घरी ट्राय करा आणि व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट्स करून सांगा. शेतावर कुठलीही भाजी केली किंवा रेसिपी केली खूप छान होते. पाऊस पडल्यामुळे आम्ही चूल करू शकलो नाही. पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही नक्की चूल करू आणि चुलीवरच्या वेगवेगळ्या रेसिपी तुमच्यासाठी आम्ही नेहमी आणत राहू.